नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं Foodie Cornerमध्ये मनापासून स्वागत.
पूर्ण भारत हा अन्न संस्कृतीच्या बाबतीत सगळ्या जगात महान आहे. त्यातली महाराष्ट्रातली संस्कृती म्हणजे कोकणची वेगळी आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्र वेगळा, कोकण किनारपट्टी वेगळी. त्यातही पूर्ण नुसता पश्चिम महाराष्ट्र नाही तर जुन्नर, मंचर, नारायणगाव ह्या बाजूला मासवडीचं खूप स्पेशल आहे. आणि मासवडी ही ज्ञानेश्वरांना जसं आपल्या समर्थांना बेसनाचा लाडू आवडतो तसं संत ज्ञानेश्वरांना मासवडी आणि बाजरीची भाकरी आवडते. जेव्हा पालखी निघते, पालखीचं प्रस्थान होतं ज्ञानेश्वर आळंदीतून, त्यावेळेला सगळ्या भाविकांना म्हणजे जे काही 1, 2, 3 लाख लोक असतात त्यांना एक एक भाकरीचा तुकडा आणि मासवडीचा नैवेद्य असतो जेव्हा वेशीतून वारीला निघते तेव्हा. एवढं या मासवडीचं महत्त्व आहे. हा थंडीचाच दिवस आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण खोबरं, तीळ, गूळ त्याचे लाडू, तिळगोळी वगैरे बनवतो. पण ही तिखटामध्ये सुद्धा शेंगदाणे, तीळ आणि खोबरं ह्याचा वापर करून, शिवाय भरपूर लसणाची त्याला फोडणी देऊन अतिशय पारंपरिक घरातल्याच पदार्थांनी बनवलेली ही मासवडी आहे. त्यामुळे तब्येतीलाही चांगली, थंडीच्या दिवसात खाणं आणखी चांगली आणि सगळे मसाले याच्यात भाजून घेतले जातात. कोथिंबिरीचा वापरही भरपूर आहे, त्यामुळे ती नक्कीच पचायला वगैरे चांगली असते. मासवडी ही आपण कविताच्या किचनमध्ये बनवत आहोत. मासवडीचं नाव असं आहे की माशासारखा आकार आहे म्हणून, आणि वारकरी लोक जास्त खातात, त्यांना कधी मासे खायचेच नसतात, माळकरी असतात ते सगळे. मग आपलं दुधाची ताक ताकावर, म्हणून याला मासवडी म्हणायचं, बाकी काही नाही.
अक्काने तर मासवडीचे महत्त्व खूपच चांगल्या पद्धतीने सांगितलं. अशी ही मासवडी आणि तर्रीवाला रस्सा आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. तर सगळ्यात आधी आपल्याला लागेल ती चणा डाळ. चणा डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला 2 तासासाठी भिजत ठेवायची. आता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याला खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला घोवळे घोवळे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण इथे तीळ घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा खमंग आणि स्लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सगळे तीळ तडतडले, व्यवस्थित त्यांचा कलर चेंज झाला की आपण हे तीळ बाजूला काढून घेणार आहोत. शेंगदाणे व तीळ तर भाजून झाले. आता अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं किसून घ्यायचं आणि त्यालासुद्धा स्लो गॅसवर खमंग खरपूस असं भाजून घेणार आहोत आपण. स्लो गॅसवर कुठलाही पदार्थ भाजला ना की तो खमंग होतो, खरपूस होतो आणि त्याची चवसुद्धा एक नंबर लागते. मस्त खमंग खरपूस असं भाजून झालेलं आहे, त्यालासुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. ह्या मासवडीला लसूण भरपूर प्रमाणात लागतो, म्हणून मी मोठी वाटी भरून लसूण मस्तपैकी सोलून घेतला आणि पॅनमध्ये त्याला व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. हा व्यवस्थित असा भाजून झालेला लसूणसुद्धा आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आता तुम्ही म्हणाल चणा डाळ किती घेतली, तर चणा डाळ मी 300 ग्राम चणा डाळ घेतलेली आहे, जिला मी 2 तासासाठी भिजत ठेवलेली आहे. लसूणसुद्धा मस्त असा भाजून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. सगळे पदार्थ वेगवेगळे वाटून घ्या, जेणेकरून जर एखादा पदार्थ जास्तीचा असेल तर तो तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. व्यवस्थित असे शेंगदाणे, तीळ, खोबरं, लसूण, लसणाला आपण जरा वेगळ्या पद्धतीने वाटणार आहोत, कारण त्यामध्ये अजून काही काही ॲड करणार आहोत. तर व्यवस्थित असे सगळे पदार्थ आपण भाजून घेतलेले आणि आता ते मिक्सरला व्यवस्थित असे वाटून घेऊया. आता आपण भाजलेला लसूण घेतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडे धने टाकलेले आहेत. चवीला मीठ टाकलेलं आहे. चवीला मीठ म्हणण्यापेक्षा लसूण व्यवस्थित वाटण होण्यासाठी आपण मिठाचा वापर केलेला आहे. इथे बारीकसर असा लसूण आपण व्यवस्थित वाटून घेतलेला आहे. त्याच भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या आवडीनुसार घ्या, त्यामध्ये आल्याचे तुकडे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे, ह्याचंसुद्धा आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे सगळं वाटण जे हिरव्या मिरच्या, लसूण ह्याचं जे प्रमाण आहे ते मी 300 ग्रामची चणा डाळ घेतली आहे त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे. आता भिजलेली चणा डाळ व्यवस्थित अशी 2 तास भिजून झाली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तिचंसुद्धा वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण व्यवस्थित अशी चणा डाळ वाटून घ्यायची. सगळे जे पदार्थ आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे सगळे पदार्थ तयार झालेले आहेत. एका भांड्यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, खोबरं घेतलं, त्यामध्ये हळद आणि तिखट टाकून चवीला मीठ टाकलं आणि जो लसणाचा गोळा आपण तयार केलेला त्यातला अर्धा लसूण आपण ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. आता अर्धा लसूण आपल्याला फोडणीसाठी लागेल म्हणून तो बाजूला काढून ठेवलेला आहे. आता हे सर्व जिन्नस, सर्व पदार्थ एकजीव होण्यासाठी थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे, जेणेकरून हे पदार्थ सगळे एकजीव होतील आणि व्यवस्थित असा आपला मसाला तयार होईल. हा मासवडीचा मसाला आहे. चव घेऊन बघा, जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी जास्त वाटत असेल तर त्यानुसार मीठ कमी जास्त करा तुम्ही. आता आपला मसाला तयार झालेला आहे व्यवस्थित असा. आता किती मासवड्या होतील ह्या मसाल्यामध्ये, तर बरोबर 5 मासवड्या तयार होतील. तर आता आपण मासवड्यासाठी जे बॅटर तयार करावं लागतं ते बॅटर तयार करून घेऊया. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आणि त्यामध्ये जी हिरवी मिरचीचं वाटण तयार केलेलं आपण ते वाटण घालून घेणार आहोत. ते वाटण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेलामधून. आता त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेणार आहोत. बेसनाचा कुठलाही प्रकार असेल आणि त्यामध्ये हिंग असेल तर बेसन आपल्याला बाधत नाही, म्हणून बेसनाच्या कुठल्याही पदार्थामध्ये हिंग आवर्जून घालत जा. आता त्यामध्ये आपण अर्धा चमच भरून हळद घातली आणि आपण त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. सध्या तरी मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये चवीला मीठ घालून घेतलेलं आहे. आपण प्रत्येक पदार्थामध्ये मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे मसाल्यामध्ये मीठ आहे आपलं, मिरची वाटताना त्यामध्ये थोडंसं मिठाचा वापर केलेला आपण, हे सगळं लक्षात ठेवत ठेवतच मिठाचं प्रमाण तुम्ही ठरवा. आता जे वाटलेली चणाडाळ होती ती चणाडाळ आपण पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घालून तिला व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. आता हे जे पिठलं आहे, आपण डाळीचं जे पिठलं बनवतोय ते पिठल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनटं शिजण्यासाठी द्या. व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि जर पाणी कमी पडलं तर असा मध्ये एक खड्डा करायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि जर मीठ कमी वाटत असेल तरी पण तसाच खड्डा करायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि मीठ घालायचं आणि ते गरम झालं की मग ते मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने मीठ सर्व पिठल्याला व्यवस्थित लागलं जाईल. आता हे पिठलं आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही पिठलं शिजत शिजत असताना ठरवू शकता. आता ह्यामध्ये मीठ थोडंसं कमी वाटलं आणि पाणीसुद्धा कमी झालेलं, त्यामुळे थोडंसं पाणी आणि मीठ घालून त्याला परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, कारण हे पिठलं व्यवस्थित शिजणं तेवढंच महत्त्वाचं आहे मासवडीसाठी. हे जर बॅटर व्यवस्थित झालं तरच आपली मासवडी एकदम मस्त होणार आहे. आता आपल्याला ह्याच्यावर एक कापड ठेवणार आहोत आपण, जेणेकरून हवा कुठेही जाऊ नये म्हणून, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ताट ठेवून टाकूया आपण. आता कापडावर थोडंसं पाणी शिंपडवून घेतलं आणि ताटामध्ये सुद्धा पाणी ठेवलं आणि मासवडी तयार करताना आपल्याला एक कपडा लागेल, तो कपडासुद्धा आपण ह्याच्यामध्ये ठेवून टाकलेला आहे, जेणेकरून तो कपडासुद्धा व्यवस्थित भिजला जाईल. आता जवळजवळ 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आपण परत एकदा उघडवून बघूया. व्यवस्थित असं पिठलं शिजत आलेलं आहे. जवळजवळ पिठलं शिजता शिजता 25 मिनटं कुठेही जात नाही. स्लो गॅसवर अगदी हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. परत थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून आम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं टाकलं आणि परत एकदा त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं पिठलं मिक्स करून झाल्यानंतर परत तसंच पाणी ताटामध्ये ठेवायचं आणि परत त्याला शिजवून घ्यायचं. आता तोपर्यंत आपण रश्श्यासाठी वाटण तयार करणार आहोत. तर कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असे 20-25 मिनटं झाल्यानंतर आपलं पिठलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. अगदी स्मूद असं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण मासवड्या तयार करायला घेऊया.
एक ओला कपडा घ्यायचा, त्याच्यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर पसरायची असेल तर ओलं खोबरंसुद्धा तुम्ही पसरवू शकता. आता जे बॅटर आहे ते मासवडीच्या हिशोबाने थोडंसं बॅटर आपण ह्या कपड्यावर घेऊन त्याला व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. मळल्यामुळे काय होईल तर त्या मासवडीला चिरा वगैरे पडत नाही आणि असं गरम गरम बॅटरच पाण्याचा थंड हात लावून त्याला थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी मासवडी, तुम्हाला जितक्या आकाराची मासवडी हवी असेल तितकी मोठी पोळी तुम्ही इथे थापून घेऊ शकता. आता आपण पाण्याचा हात घेतल्यामुळे काय होतं तर आपल्याला चटके लागत नाही, कारण की हे बॅटर गरम गरमच असतं आणि जोपर्यंत सगळ्या मासवड्या तयार होत नाही तोपर्यंत ते बॅटर स्लो गॅसवर कढईमध्येच असून द्यायचं, जेणेकरून ते बॅटर सुकणार नाही आणि आपल्या मासवड्या व्यवस्थित होतील. आणि जो मसाला आपण तयार केलेला तो मसाला आपण ह्याच्यावरती व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मसाला पसरून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित रोल तयार करताना व्यवस्थित मासवडी चिटकेल अशाच पद्धतीने रोल तयार करायचा आहे. अशा पद्धतीने रोल तयार करून झाल्यावर तिला आपल्याला मधोमध अशी चीर यायला पाहिजे, जेणेकरून तो माशाचा आकार तयार होईल. अशाच पद्धतीने आपण सर्व मासवड्या तयार करून घेणार आहोत. आपल्या मासवड्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजल्यामुळे ही मासवडी व्यवस्थित येते, म्हणून पिठाला व्यवस्थित शिजणं हे खूपच जरुरी असतं. बघा, व्यवस्थित अशा मासवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. जवळजवळ 5 मासवड्या माझ्या बरोबर तयार झालेल्या. ज्या कढईमध्ये आपण पिठलं बनवलेलं त्या कढईमध्ये पाणी टाकायचं आणि सगळं खरवडून काढायचं आणि ते आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचाच आपण रस्सा बनवणार आहोत. तर एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि 2 छोटे कांदे चिरून टाकलेले आहेत. व्यवस्थित असा कांदा आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे.
हा जो मासवडीचा रस्सा असतो तो तर्रीवाला रस्सा असतो, म्हणून तेलाचं प्रमाण बऱ्यापैकीच असतं ह्यामध्ये. आता ह्यामध्ये मी एक मोठा टमाटर चिरून घेतला आणि त्यालासुद्धा कांद्यासोबतच आपण भाजून घेणार आहोत. व्यवस्थित कांदा आणि टमाटर भाजून झाल्यानंतर जो लसणाचा गोळा ठेवलेला होता तो लसूण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यालासुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. लसूण, कांदा, टमाटर व्यवस्थित असे भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये जे सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं ते वाटण घालून घेणार आहोत आणि जितका रस्सा करायचा तितकंच वाटण तुम्ही यामध्ये घाला. हा रस्सा भाकरीबरोबर कुस्करून खाल्ला जातो म्हणून पातळसर असतो. आता ह्यामध्ये आपण हळद आणि आवडीनुसार लाल तिखट घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये त्याला तर्री येण्यासाठी आणि लाल कलर दिसण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा 1 चम्मच घालून घेतलेला आहे. आता बाजूलाच आपण जे पाणी होतं ते कढईमधलं, ते कढईतलं पाणी गरम करून घेणार आहोत, कारण मसाला आपल्याला व्यवस्थित खमंग असा भाजून घ्यायचा आहे आणि त्या खमंग अशा भाजलेल्या मसाल्यामध्ये हे जे आपण बॅटर कढईचं खरवडून काढलेलं ते गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला ह्यामध्ये आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून या रस्स्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्राचं पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता, पण खमंग असा मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, अन्यथा तुमचा रस्सा बेचव होण्याची शक्यता असते. गरम पाण्यामुळे रस्स्याला एक वेगळीच मस्त अशी चव येते आणि नंतर तुम्ही थंड पाणी वापरू शकता. आता चव घेऊन बघा, त्यामध्ये मीठ जर व्यवस्थित नसेल तर त्यामध्ये मीठ तुम्ही घालू शकता आणि त्यामध्ये थोडंसं आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेतलेलं आहे. रस्स्याला मस्तपैकी अशी उकळी येऊन द्या, मस्त शिजवून घ्या हा रस्सा. जसजसा हा रस्सा शिजत जाणार तसतसा थोडा थोडा हा घट्टसुद्धा होत जाणार आहे, कारण बेसनाचं जे सगळं बॅटर असतं ते बॅटर आपण ह्यामध्ये घालून हा रस्सा बनवलेला आहे. आणि जो पण मासवडीचा मसाला उरला असेल तुमचा तो मसालासुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, पण फक्त मिठाचा अंदाज तेवढा बरोबर घ्या, कारण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि आपण ह्यामध्ये पाणी टाकलेलं असतं त्यानुसार सुद्धा मिठाचं प्रमाण आपल्याला ठरवायचं असतं. त्यामुळे चव घेऊन बघायची, मीठ कमी असेल तर टाकायचं. मासवडीचा रस्सा तर आपला तयार होतच आहे. आता आपण मासवड्या कटिंग कशा पद्धतीने केल्या जातात त्या बघणार आहोत.
त्याला जरा हे शेंडे बिंडे असले तर आपण काढून पण टाकू शकतो. आता हा मोठाच शेंडा आहे, हे असं कापायचं आपल्याला.
अक्काने मासवडी कशा पद्धतीने कापली ते आपल्याला सांगितलेच आहे. अशा तिरक्या तिरक्या रेषेने आपल्याला सुरीने तिला मासवडीला कापून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही बरोबर ते टोक धरून आपल्याला असे ट्रँगलमध्ये आपल्याला ही मासवडी कापायची आहे. ही मासवडी कापण्याची एक अनोखी आणि मस्त पद्धत आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर तऱ्हेने तिने ही मासवडी कटिंग केलेली आहे. आणि ज्यांना द्यायची तसे 2 कोणाला 4 हवेत त्या पद्धतीने तुम्ही ती मासवडी ताटात ठेवायची, रस्सा ठेवायचा आणि भाकरी ठेवायची. मस्तपैकी भाकरी कुस्करायची रश्श्याबरोबर, मासवडी ही तोंडी लावायची. पाहिजे तर तुम्ही उरलेल्या मासवड्या ह्या तव्यामध्ये तेल टाकून फ्रायसुद्धा करू शकता. जर तुम्हाला ह्या मासवड्या फ्राय करायच्या असतील तर अशा पद्धतीने त्यांना कापून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे त्या तव्यामध्ये फ्राय करता येतील. मासवडी ही न फ्राय करताही खूप सुंदर लागते खायला. तिची खाण्याची पद्धत अक्काने मस्त सांगितली आहे.
आता वारीला जाताना तर रस्सा नाही मिळत, फक्त मासवडी आणि भाकरी मिळते आणि प्रसादाच्या याने आम्ही ते खातो. पण एरवी ताटामध्ये भाकर कुस्करून त्याच्यात ह्या 2 वड्या पण कुस्करायच्या किंवा नुसती भाकर आणि वडी खाता येते. कोणी भाताबरोबर रस्सा खातं, कोणी भाकर कुस्करून खातं आणि याच्यावर कांदा मिरची चटणी वगैरे ते असतंच, ते नेहमीचं तोंडी लावणं. अगदी काकडी सॅलड असलं तरी चालेल.
अक्काने शिकवलेली मासवडी आणि तर्रीवाला रस्सा खरोखर खूपच मस्त आहे. तुम्ही ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडलं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.